अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू. आजचा दिवस तुमचा खूप शुभ जाऊ स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा आता उद्या आहे शनी जयंती आणि तसंच उद्या अमावस्या सुद्धा आहे. उद्या पूर्ण दिवस अमावस्या आहे, तर त्यानिमित्त आपण शनिदेवाची उद्या शनी जयंती आहे तर आपण काही माहिती बघणार आहोत. आणि तसंच आपण बघा सेवा काही करायची आहेत, अमावस्या आहे तर त्यानिमित्त आपण काही सेवा आहेत त्या आपण बघणार आहोत. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 6 जून रोजी वार आहे गुरुवार, या दिवशी आहे शनी जयंती. आपल्या सगळ्यांना माहित आहे तरी मी तुम्हाला सांगते. तर बघा साडेसाती, ज्यांना साडेसाती चालू आहे, ज्यांची पनवती चालू आहे, पनवतीचे दिवस चालू आहे, ज्यांच्या मागे साडेसाती आहे, तर साडेसातीच्या काळात बघा आपल्याला खूप त्रास सहन करावा लागतो, खूप संकट असतात बघा आपल्या आयुष्यात, खूप दुःख असतात. तर हे सगळे आहे ना साडेसाती पनवती चालू असते, त्यामुळे आपल्याला हे आपले भोग बघा हे भोगायलाच लागतात. तर हे प्रत्येकालाच भोगावे लागतात, असं कोणीही सुखी नाहीये बघा. तर साडेसाती म्हणजे काय मी सांगते तुम्हाला. तर बघा आपले जे कर्म असतात तर त्याचं फळ देण्यासाठी आपल्याला साडेसाती येत असते, आपल्या मागे पनवती लागते. आपण जे काही कर्म करत असतो बघा, वाईट चांगली, जे चांगलं आपण चांगलं जर कर्म केलं तर आपल्याला चांगलंच फळ देतात शनी महाराज आपल्याला चांगलं देतात फळ. आणि तर आपल्या मागे साडेसाती काय येत असते तुम्हाला त्याचं मी कारण सांगते आता. कारण कसं असतं, आपले जे कर्माचे फळ असतात तर ते शनी महाराज आपल्याला देत असतात. जर आपण चांगलं जर फळ आपण जर चांगलं सॉरी आपण जर चांगलं कर्म केलं तर आपल्याला चांगलं फळ भेटतात. तर आपल्या मागे साडेसाती नसते, पनवती नसते. आणि जर आपण वाईट जर कर्म केले तर आपल्याला त्याचं आहे ना साडेसाती असते नाही, त्यानिमित्त आपल्याला फळ भेटत असतं, साडेसाती पनवती लागते. तर आपले कर्म किती चांगले आहेत आणि किती वाईट आहे त्याप्रमाणे आपल्याला आहे ना फळ भेटत असतं आपल्या कर्माचं. म्हणून तो आहे ना साडेसातीचा काळ असतो एक. कारण बघा आपले जर कर्म चांगले असले तर बघा आपल्याला फळ चांगलंच देणार शनी महाराज, बरोबर ना. आणि जर आपले जर वाईट कर्म जर असले तर आपल्याला आहे ना मग ही साडेसाती अशी असते ना, आपल्या मागे पनवती असते ना, तर ते तसं फळ आपल्याला देत असतात शनी महाराज, असं असतं ते. तर आपलं कर्म आहे ना चांगलं असलं ना तर कितीही बघा संकट येऊ द्या, कितीही पनवती येऊ द्या, कितीही साडेसाती येऊ द्या, तर आपलं चांगलंच होतं. पण असं कोणीच नाहीये बघा की ज्याचे कर्म चांगले आहेत म्हणजे स्वच्छ आहेत ज्याचे कर्म, असं कोणीच नाहीये आजकाल. असं कोणीच नाहीये की बघा ज्याच्याकडून आहे ना काही चुका होत नाही, कळत न कळत आपल्याकडनं, आपण मनुष्य आहे तर आपण आपल्याकडनं बघा आपल्याकडनं चुका नाही होणार तर कोणाकडनं होणार, असं असतं ते. तर आपल्याकडनं काही न कळत न कळत कळत येणार काही चुका होत असतात. तर शनी महाराज आहे ना आपल्याला आहे ना त्याचं फळ देत असतात आपल्या कर्मानुसार. तर बघा शनी महाराज तुम्हाला तर माहितीच असेल की ते ज्ञानाचे देवता आहेत.
परत तसेच सत्याचे देवता आहेत. तर आपल्याला ना आपण जर वाईट कर्म केलं ना तर आपल्याला ना आपल्या याच्यानुसार आपल्याला ते फळ देतात. आपण जर चांगलं केलं तर आपल्याला चांगलं फळ देणार ते. आणि जर आपण वाईट कर्म केले तर आपल्याला ही अशी आपल्या मागे साडेसाती पनवती लागते. कसं असतं, जो प्रामाणिक कष्ट करतो, काम करतो, तर त्याच्या मागे सदैव शनी महाराज असतात. आणि जो वाईट कर्म करतो तर त्याला त्याच्या याच्यानुसार फळ देत असतात, असं असतं. तर जो वाईट आहे, ज्याचे कर्म वाईट आहे त्याला बघा शनी महाराज यांना दंड द्यायचं सुद्धा ते काम करत असतात. म्हणजे थोडक्यात काय तर बघा, शनी महाराज हे सत्याचे देवता आहेत, तसेच ज्ञानाचे देवता आहेत, म्हणून ते आपल्याला आपल्या कर्मानुसार फळ देत असतात. तर ही छोटीशी माहिती होती शनी महाराजांची. आता आपण सेवा काय करायची, अमावस्या आहे, परत शनी महाराजांची शनी जयंती आहे, तर आपल्याला सेवा काय करायची आपण ते आता बघू. उद्या शनी जयंती आहे तर आपल्याला शनी महाराजांसाठी काय सेवा करायची, तर बघा ज्यांच्या मागे खरंच साडेसाती चालू आहे, ज्यांचे संकट, ज्यांच्या आयुष्यात खरंच दुःख आहेत, पनवती चालू आहे ज्यांच्या मागे, तर त्यांनी बघा दर शनिवारी ही सेवा करायची आहे. आणि तसेच उद्या सुद्धा तुम्हाला करायची आहे. तुम्ही दर शनिवारी केली तर अतिशय उत्तम. तर तुमच्या घराजवळ आहे ना शनी महाराजांचं मंदिर असेलच, असं कोणतंही गाव नाही की जिथे शनी महाराजांचं मंदिर नाहीये. आणि बघा कसं असतं, आपण लेडीज आहोत तर बघा शनी महाराजांच्या समोर आपल्याला जायला नाही लागत, म्हणजे आपण त्यांचं लांबून दर्शन घेऊ शकतो, फक्त त्यांच्या जवळ आपल्याला जायला नाही लागत, असं असतं ते. तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला आहे ना उद्या तेल घेऊन जायचं आहे. आता बघा मंदिरामध्ये जर शनी महाराजांच्या मूर्तीवर जर तेल दिलं तुम्हाला अर्पण करून तर अतिशय उत्तम, आणि जर नाहीच दिलं तर तुम्ही काय करायचं आहे ना, आता आपण लेडीज आहोत तर आपण तर नाही त्यांच्या समोर जाऊ शकत, म्हणजे जायचं नसतं लेडीजने शनी महाराजांच्या समोर. तर तुमचे म्हणजे मिस्टर असतील तर तुम्ही त्यांना सुद्धा सांगू शकता, म्हणजे तुमचा हात असा लावायचा त्यांच्या हाताला आणि तुम्ही मग देऊ शकता, काय हरकत नाही. तर तुम्हाला काय करायचंय, जर नाही जरी दिलं मूर्तीवर म्हणजे तेल अर्पण करून, तर तुम्ही त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे, शनी महाराजांच्या चरणी अर्पण करायचं आहे तेल. आणि तसंच बघा तिथं दिवे असतात, पंते लावलेले असतात ना, दोन दिवे असतात ना, तर त्या दिव्यांमध्ये तुम्हाला तेल ते ओतायचं आहे. तर तुम्हाला तेल अर्पण करायचं आहे जाऊन, तर ती सेवा आहे. आणि तसंच तुम्हाला या दिवशी दान धर्म करायचा आहे. दान धर्म म्हणजे काय, तर बघा शनी महाराजांना दान धर्म केलेला अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे आपण या दिवशी तुम्हाला जेवढं दान काय करता येईल तेवढं तुम्हाला करायचंय. तर तुम्हाला कसलं दान करायचंय, तर तुम्हाला काळ्या रंगाचं, काळ्या कलरचं तुम्हाला दान करायचं आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता दान काय करायची, काळी वस्तू काय दान करायची, तर बघा आता पावसाळा येत आहे, आता पावसाळा येत आहे तर तुम्ही गरजू लोकांना, गरीब लोकांना तुम्ही छत्री बघा काळ्या रंगाची असते, तर छत्री तुम्ही दान करू शकता. किंवा तुम्ही बघा काळी एखादी शॉल अशी शॉल सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता, किंवा तुम्ही काळे कपडे वस्त्र तुम्ही अर्पण करू शकता. आणि तसंच तुम्ही काळी चप्पल, काळी सँडल अशी तुम्ही दान करू शकता.
तर या वस्तू तुम्ही दान करू शकता. तर आता तुम्हाला समजलं असेल, उद्या तुम्हाला तेल अर्पण करायचं आहे शनी महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन, आणि तसंच तुम्हाला चप्पल किंवा असं काहीतरी काळं वस्त्र वगैरे काहीतरी असं तुम्हाला दान करायचं आहे. तुम्ही जर दान केलं नाही या दिवशी तर तुम्हाला आहे ना त्याचं फळ आहे ना तितक्याच जास्त पटीने भेटणार आहे. म्हणून तुम्हाला मी सांगेल तुम्ही या दिवशी काळ्या वस्तूचं तुम्ही जास्ती दान करा. आणि जरी उद्या तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही कोणत्याही शनिवारी तुम्ही आहे ना दान करू शकता काळ्या वस्तूचं. आणि बघा कसं असतं, काही ठिकाणी आहे ना मारुतीच्या मंदिरातच बघा, मारुती रायांच्या मंदिरातच आहे ना शनी महाराजांचं मंदिर सुद्धा असतं, म्हणजे त्यांची मूर्ती तिथं असते. तर तुम्हाला आहे ना तिथं मंदिरात बसून तुम्हाला काही सेवा करायची आहे. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, मारुतीच्या मंदिरात बसून जर तिथं शनी महाराजांची मूर्ती असेल तर तुम्हाला तिथं मारुती स्तोत्र बोलायचं आहे, हनुमान चालीसा त्याचं पठण तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्हाला जर उद्या काही जमलं नाही ना करायला तर तुम्ही बघा काय करायचं, फक्त एक मंत्र पठण करायचं आहे. ओम शन शनेश्वराय नमः, ओम शन शनेश्वराय नमः हा मंत्र जप तुम्ही करायचा आहे. तुम्हाला जर काहीच जमलं नाही तर तुम्ही मंदिरात करा किंवा घरी जरी बसून केला तरी चालेल. आणि आता बघा तसंच तुम्हाला मी सांगते, उद्या अमावस्या आहे, तर आता अमावस्या आहे तर आपल्याला सेवा काय करायची आता आपण बघू. आता शनी जयंती आहे, त्यानिमित्त आपल्याला सेवा झाली, त्यांची थोडीशी माहिती आपण जाणून घेतली. तसंच आता बघा तुम्हाला मी सांगते, उद्या अमावस्या आहे, उद्या बघा पूर्ण दिवस अमावस्या आहे, तसंच गुरुवार सुद्धा आहे. आपल्या स्वामी महाराजांचा, आपल्या गुरूंचा वार आहे, अतिशय महत्वाचा दिवस आहे. तर बघा मी सांगेल तुम्हाला, तुम्ही सगळ्यांनी सेवा ही आवर्जून करा. ज्यांच्या घरात ही सेवा नित्य नियमाने दर अमावस्याला केली जाते, दर अमावस्याला केली जाते ना, त्यांच्या घरातील दरिद्रता, परत अशी संकट, अलक्ष्मी नष्ट होत असते, त्यांच्या घरात राहतच नाही आणि त्यांच्या घरात सुख समृद्धी नांदत असते, लक्ष्मी त्यांच्या घरात अखंड राहत असते. ही सगळी सेवा केल्याने तर ही प्रभावी सेवा आहे. तर तुम्हाला ही दर अमावस्याला आपल्याला करायची असते. तर जाणून घ्या ती कोणती सेवा आहे. त्या दिवशी ना आपल्या घरामध्ये बघा जी काही नकारात्मकता आहे, अलक्ष्मी आहे, तर आपल्याला आहे ना तिला बाहेर काढायची असते. आता तुमच्या घरात जाळे जळमाटे असेल, थोडीफार धूळ असतेच आपल्या घरामध्ये, तर तुम्हाला या दिवशी सगळं पूर्ण साफ करायचं आहे. तसंच तुम्हाला बघा आपल्याला या केंद्रामध्ये सुद्धा सांगतात की बघा दर अमावस्याला घरातली सगळी वाईट, आपल्याला वाईट साईड जी काही नकारात्मकता असते, परत अलक्ष्मी असते, तिला बाहेर काढायची असते, तसं सांगतात बघा. बघा आपली लक्ष्मी असते, आपला झाडू असतो, तर आपल्याला बघा दर अमावस्याला ना म्हणजे भिंतीवर फिरवायचा असतो, कारण बघा कशी अलक्ष्मी त्या दिवशी येणं जात असते घराच्या बाहेर, त्यामुळे आपल्याला बघा केंद्रात सुद्धा सांगतात, असं असतं ते. तर मी तुम्हाला सांगेल तुम्हाला काय करायचं आहे या दिवशी, तुम्हाला जाळी जळमाटे सगळी काढायची आहे, घरामधली सगळं स्वच्छ करायचं आहे बघा. आणि आपण आहे ना काय करतो, आपण दररोज देव धुत असतो, देवपूजा करत असतो, तर आपण पूर्ण देवघर साफ करत नसतो. देवारा आपण सॉरी देवारा नाही बोलत, देवघरच बोलतात देवघराला. तर देवघर आपण पूर्ण साफ करत नसतो, तर पूर्ण तुम्हाला पूर्ण देवघर तुम्हाला दर अमावस्याला बघा तुम्हाला मी सांगेल, दर अमावस्याला दर पौर्णिमेला आपल्याला साफ करायचं असतं, कारण आपण दररोज देवपूजा करत असतो, देव धुत असतो, तर आपण पूर्ण देवघर नाही साफ करत. तर तुम्हाला दर अमावस्यालाच हे काम करायचं आहे.
तुम्हाला आहे ना पूर्ण देवघर पूर्ण स्वच्छ करायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला देव स्वच्छ धुवायचे आहेत. परत तसंच तुम्हाला बघा देवांचे वस्त्र तुम्हाला बदलायचे आहेत. आणि तसंच तुम्हाला मी सांगते, आपला जो मुख्य दरवाजा असतो तर तो आपल्याला सुशोभित करायचा आहे. सुशोभित म्हणजे काय, तर आपल्याला तो दरवाजा असतो आपला मुख्य दरवाजा, ज्या घरात आपण प्रवेश करत असतो तर तो आपला मुख्य दरवाजा असतो, तर तुम्हाला तो स्वच्छ पुसायचा आहे. परत इथं तुम्हाला मध्ये सेंटरला स्वस्तिक काढायचा आहे. आणि तसंच तुम्हाला बघा मी सांगते, आपला जो उंबरठा असतो तर त्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे तुम्हाला. तर हळदीचं लेपन आता कसं करायचं तुम्हाला माहितीच असेल की थोडीशी हळद घ्यायची आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्याच्यात गोमूत्र टाकायचं आहे, गोमूत्र मिक्स करायचं आहे आणि ते मिश्रण असतं ना मग त्याची पेस्ट आपल्याला लावायची आपल्या उंबरठ्याला, लेपन करायचं आहे त्याने. आणि तसंच तुम्हाला स्वस्तिक सुद्धा, स्वस्तिक काढा किंवा रांगोळी काढा उंबरठ्यावर. आणि बघा तसंच तुम्हाला मी सांगते, कारण हे जे काही दिवस असतात ना, अमावस्या, दुर्गाष्टमी, पौर्णिमा, तर या दिवशी आहे ना लक्ष्मी देवी आहे ना, लक्ष्मी माता आहे ना, तर खाली प्रवेश करत असते ती, म्हणजे खाली म्हणजे विराजमान होत असते ती, आपल्या पृथ्वीवर येत असते ती, प्रत्येकाच्या घरी बघत असते कोणी काय केलेली सेवा अशी बघत असते. त्यामुळे आपल्याला या छोट्या मोठ्या सेवा करायच्या असतात. आणि तसंच तुम्हाला मी सांगते, तुम्हाला आहे ना किचन असतो आपला, किचन वाटा सुशोभित करायचा आहे. आणि तसंच तुम्हाला तिथं बी स्वस्तिक काढायचं आहे. परत तुम्हाला पूर्ण तुमची लादी पुसायची आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे, तुम्ही एक बकेट पाणी घ्या. परत तुम्हाला आता ते काही गरज नाही सांगायची, फक्त मी तुम्हाला एवढंच सांगेल, तुम्हाला खडामीठ घ्यायचा आहे, लिंबू टाकायचा आहे पाण्यामध्ये आणि हळद टाकायची आणि गोमूत्र टाकायचे आणि त्याने तुम्हाला तुमची लादी जी काही आहे फरशी ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर आपल्याला आहे ना दररोज नाही जमत अशा गोष्टी करायला, तर आपल्याला ते अमावस्यालाच करायचे असतात. म्हणजे अमावस्याला काही काही वाईट गोष्ट, काही नकारात्मकता, अलक्ष्मी आपल्या घरात राहत नाही, तर आपल्या घरात फक्त लक्ष्मी अखंड राहत असते. तर त्यामुळे आपल्याला छोट्या मोठ्या सेवा करायच्या असतात. आणि तसंच तुम्हाला सांगते आता सेवा काय करायची, तर बघा आता सेवा काय करायची, तर बघा मी तुम्हाला सांगते, तुम्ही खरंच संकटात आहे, तुमच्या घरात म्हणजे अशी काहीतरी वाईट करणी बाधा आहे, बघा कोणीतरी असं म्हणजे काहीतरी केलेलं आहे पण ते तुम्हाला कळत नाही, तुमच्या घरात अशी भांडणं होतात, ते किटकिट होते, तुमचं म्हणजे कोणाचंच काहीच पटत नाहीये घरात. तर बघा मग तुम्ही काय करायचं आहे माहितीये का, तुमच्या जर घराला नजर लागली असेल, आणि आजकाल एवढं वाढलेलं आहे ना, म्हणजे तुम्हाला सांगते लोकांना चांगलं कोणाचं बघवतच नाही, कोणाला कोणाचं सुख बघवत नाही, कारण आपले स्वतःचे सुद्धा आपल्याला जळणारे भरपूर असतात, तर दुसऱ्यांचं काय घेता तुम्ही, असं असतं. कारण खूप जास्त प्रमाणात झालेलं आहे एकमेकांवर जळायच्या, म्हणजे जळायचं, कोणाला कोणाचं बघवत नाही, असे भरपूर म्हणजे जास्त प्रमाणात गोष्टी झाल्यात. कारण कसं असतं ना, सगळ्या माणसांच्या गोष्टी आहे ना नजरेत, माणसांच्या नजरेत आणि पायामध्ये दोष असतात, निगेटिव्हिटी असते, मग ती निगेटिव्हिटी आहे ना आपल्या घराला लागत असते, नजर लागत असते. तर त्यामुळे आपल्याला छोट्या मोठ्या सेवा करायच्या असतात. तर या सेवा तुम्हाला मी आता सांगते काय करायचे आहेत. तर बघा तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला तुमच्या घरात दररोज न चुकता दररोज 11 वेळा का होईना किंवा एकदा का होईना तुम्हाला संध्याकाळी दररोज काळभैरव अष्टकम हे तुमच्या घरात पठण झालंच पाहिजे असं असतं. तर त्याने ना आपल्या घरात काही वाईट साईड कोणत्या गोष्टी राहत नाही, नकारात्मकता राहत नाही.
आता सेवा काय करायची, तर तुम्हाला आहे ना पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुम्हाला थोडीशी घ्यायची आहे आणि तुम्हाला काय करायचंय, आपली जी अगरबत्तीची उदी असते, अगरबत्तीची उदी अंगारा जो काही असतो तर त्या याच्यावर तुम्हाला बघा टाकायचं आहे. पण ते कधी टाकायचं तुम्हाला मी सांगते. तुम्हाला उजव्या हातात घ्यायचं आहे, ती पिवळी मोहरी घ्यायची आहे उजव्या हातात आणि तुम्हाला आहे ना काळ भैरव वाष्टक तुम्हाला बोलायचं आहे. पहिली श्री स्वामी समर्थ माळ जपायची आहे तुम्ही पूर्ण एक माळ, आणि तसंच तुम्हाला 11 वेळा काळ भैरव वाष्टकम बोलायचं आहे आणि नंतर तुम्हाला वल्गा सुक्त बोलायचं आहे. एकदा 11 वेळा बोला आणि जर नाही जमलं तर तुम्ही एकदा बोला वल्गा सुक्त. पण तुम्हाला मी सांगते काळ भैरव वाष्टकम तुम्ही 11 वेळा बोला म्हणजे बोलाच. अतिशय प्रभावी प्रभावी सेवा आहे ही, म्हणून तुम्हाला मी सांगते. तर बघा, आणि त्याच्यानंतर ते झाल्यावर काय करायचं, एक माळ जपली स्वामी महाराजांची श्री स्वामी समर्थ या मंत्राची माळ जपली, त्याच्यानंतर काळ भैरवाष्टकम आपण बोललो 11 वेळा बोललो. त्याच्यानंतर वल्गा सुक्तम आहे नित्यसेवेच्या पोथीमध्ये, तर आपण ते 11 वेळा नाही बोललो तर एकदाच बोललो. तर त्याच्यानंतर काय करायचं आता, ते मोहरी जी आहे तर तिचं काय करायचं ते तुम्हाला मी सांगते. तर ती आपण जी अगरबत्ती लावलेली होती ना, तर त्याची उदी जी पडते ना, आपण ज्यावेळेस हे बोलतो मंत्र स्तोत्र बोलतो त्यावेळेस ती उदी पडलेली असते ना, तर ती उदी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याच्यावर टाकायची आहे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर ते मोहरीचं करायचं काय, तर बघा तुम्हाला मी आता सांगते. ती मोहरी काय करायची, तुमच्या चारही कोपऱ्यात, घराच्या कोपऱ्यात, किचन, हॉल, बेडरूम, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून तुम्हाला द्यायचे आहेत. तर टॉयलेट बाथरूम मध्ये काही काही नाही करायचं आपल्याला, फक्त तुम्हाला किचन, हॉल, बेडरूम जे कोपरे असतात ना, 4 कोपरे असतात ना घराचे, तिथं तुम्हाला त्या सगळ्या कोपऱ्यामध्ये थोडी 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 मोहरी ती टाकायची आहे, पिवळी मोहरी टाकायची आहे, असं करायचं आहे. तर ही सेवा कोणी करायची, तर ही सेवा कोणीही केली तरी चालते, काही हरकत नाही, कोणी करू शकतं. आणि तसंच बघा तुम्हाला मी सांगते, तर आता ही सेवा केल्याने काय होणार, तर बघा कोणी आपल्या वाईट काही करणी बाधा केली असेल किंवा काही दोष असतील बघा आपल्या वास्तूमधले. आता समजा तुमचं स्वतःचं घर आहे तर अतिशय उत्तम आहे, जरी तुमचं भाड्याचं जरी घर असलं तरी तुम्ही ही सेवा करू शकता, तसं काही नाही. तर आता तुम्हाला समजलं असेल की बघा, आणि त्याने काय होणार आहे, जर तुमच्या घराला काही दोष असतील तर कोणी काही नजर लावली असेल ना तर ती निघून जाण्यास मदत होते. आणि बघा तुम्हाला ना नारळाचा उतारा करायचा आहे, तुम्हाला जर वाटत असेल, आणि बघा तुम्हाला जर खरंच असं वाटत असेल ना की आपल्या घराला सारखीच नजर लागते कोणाची तरी, काहीतरी असं वाईट साईड, काहीतरी अशा घटना घडतातच आपल्या घरात, का मुलांची चिडचिड होते, नवरा बायकोंचं पटत नाही, सारखी तुमची भांडणं होतात घरात, कोणाचंच काही पटत नाहीये, सारखी नजर लागते. तर बघा तुम्हाला काय करायचं, तुम्हाला नारळ घ्यायचा आहे आणि तुमच्या बाहेर मुख्य दरवाजासमोर उभं राहायचं आहे. बाहेर आपण आतमध्ये आपल्या घरात प्रवेश करतो तर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं आहे, आपल्या दरवाजाजवळ आपल्याला समोर तोंड करून उभं राहायचं आहे. आणि तुम्हाला ती नारळाची शेंडी असते तर ती आपल्या दरवाजासमोर आली पाहिजे आणि तुम्हाला तिथं उभं राहायचं आहे. आणि तुम्हाला 7 वेळा आपल्या याच्यावरून दरवाजावरून आपल्याला असा नारळ उतरायचा आहे 7 वेळा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तुम्हाला असा नारळ फिरवायचा आहे 7 वेळा.
तर आता तो नारळ काय करायचा उतरलेला, तर तुम्हाला आहे ना तो नारळ आहे ना तर तुम्ही डायरेक्ट मी तुम्हाला सांगेल तुम्ही डस्टबिन मध्ये टाकून द्या, तुम्ही डायरेक्ट असं रस्त्यावर फेकू नका. कारण काय होतं, काहीतरी आपले दोष असतात ना तर इतर लोकांना लागता कामा नाही. त्यामुळे तुम्हाला मी सांगेल तो नारळ आपण जो उतरवलाय ना तर तो तुम्ही डायरेक्ट डस्टबिन मध्ये टाकून द्या, नाही तर तुम्ही एखाद्या पाण्यात जरी टाकला जाऊन वाहत्या पाण्यात तरी चालेल. आणि बघा तुम्हाला मी सांगते, तुमची मुलं रडतात ऐकत नाही बघा, तर तुम्हाला काय करायचं, तुमच्या मुलांना नजर लागली आहे किंवा तुमच्या नवऱ्याला म्हणजे तुमच्या मिस्टर किंवा तुम्हाला स्वतःला तुम्हाला नजर लागली आहे तर तुम्ही कोणाला तरी घरातल्यांना सांगा तुमच्यावरून सुद्धा 7 वेळा नारळ उतरवायला. तर बघा असं तुम्हाला वाटत असेल की आपल्या मुलांना सुद्धा नजर लागली तर तुम्ही त्यांच्यावरून सुद्धा 7 वेळा नारळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करून तुम्हाला नारळ उतरायचे आहेत. तर त्यांनी आहे ना, कारण बघा त्याच्यात नारळामध्ये आहे ना खूप अशी क्षमता असते, खूप शक्ती असते, तर ती सगळी काही ओढून घेत असते. त्यामुळे तुम्हाला मी सांगेल तर तुम्हाला सुद्धा नजर लागली असेल कोणाची किंवा तुमच्या मुलांना, मुलं तुमची रडत आहे, लहान बाळ तुमचं आहे रडत आहे किंवा तुमची मुलं तुमचं ऐकत नाहीये, अभ्यास करत नाहीये किंवा असं काहीतरी तुम्हाला असं वाटत आहे बघा की काहीतरी कुठेतरी काहीतरी झालेलं असं आहे, तर तुम्ही डायरेक्ट मी तुम्हाला सांगेल तुम्ही 7 वेळा दर अमावस्याला तुम्ही नारळ उतरवा आणि तसंच तुम्ही उतारा सुद्धा करा तुमच्या मुख्य दरवाजावरून घरावरून. कारण कसं असतं ना, आपले जे काही आपल्या घरातले दोष असतात तर ते सगळे जायला मदत होत असते. आता बघा हा उतारा आहे ना कुठं करायचा माहितीये का, जिथं आपलं स्वतःचं घर असेल तिथंच तुम्ही करायचं. कारण बघा जर तुमचं भाड्याचं असेल तर ते भाड्याच्या घरामध्ये नका करू मी तर म्हणेल, कारण बघा की आपल्याच मागे एवढे दोष असतात तर आपण सगळ्यांचे दोष कसे काढत बसणार नाही का. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगेल जर तुमचं स्वतःचं घर असेल तर तुम्ही हे सगळे उपाय करू शकता. आणि आता सगळ्या महिलांना असा प्रश्न पडला असेल की आता ज्यांचे बघा 11 गुरुवार आहेत तर त्यांचं कोणाचं उद्यापन आहे आणि कोणाला चालू करायचे आहेत 11 गुरुवार, तर मी बघा तुम्हाला सांगेल ह्या जी काही अमावस्या आहे ना आता उद्याची, तर बघा कोणत्याही अमावस्याला उद्यापन करायचं नसतं किंवा चांगली सुरुवात करायची नसते. तुम्हाला मी सांगेल, म्हणून तुम्हाला मी सांगेल तुमचा जो काही उद्यापनचा दिवस असेल ना उद्याचा, तर तुम्ही तो उद्याचा दिवस स्किप करून पुढच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. कारण दर अमावस्याला बघा जी काही अमावस्या येते ना तर त्या अमावस्याला बघा कोणतेही म्हणजे गुरुवार चालू करत नाही किंवा कोणतेही उद्यापन करत नाही असं असतं ते. तर चला अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणीही विसरू नका. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.